धरण क्षेत्रातील पावसाचा जोर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत असून वरिष्ठ कार्यालयाच्या सूचनेनुसार वीर धरणाची पाणी पातळी पाचशे एकोणऐंशी पॉईंट अडुसष्ट मीटर झाली आहे. तरी वीर धरणाच्या सांडव्याद्वारे एक्केचाळीस हजार सातशे तेहतीस क्युसेक्स विसर्ग नदीपात्रात सुरू करण्यात आला. तो वाढवून पंचावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस क्युसेक्स इतका करण्यात येणार असून तरी पावसाचे प्रमाण व तीव्रता लक्षात घेता विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. तरी सर्वांना याद्वारे विनंती करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणीही उतरू नये आणि नदीपात्रात पंप अथवा तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत, अशी सूचना नीरा उजवा कालवा विभागाचे कार्यकारी अभियंता यांनी दिली आहे. ते पुढे म्हणतात की कृपया सखल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती खबरदारी व दक्षता घ्यावी. काही अनुचित प्रकार घडल्यास जबाबदारी संबंधितांची राहील, याची दक्षता घ्यावी, असेही आवाहन कार्यकारी अभियंता यांनी केले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.